ए कार्पेटवर जाऊ नका रे.
अरे अरे ते घालू ना, असू द्या.
ए भाऊ, ए भाऊ, हा ठीक आहे, नाही उभा नको उभा.
भाऊ वरती आहे तू भाऊ.
अरे मठाची लिंक रे.
सर लेफ्टला आहे, लेफ्टला आहे सर, लेफ्टला आहे सर, लेफ्ट साईडला आहे, लेफ्ट साईड थोडं लेफ्ट, तुमच्या राईटला या, राईटला.
साहेब थोडे पंजे पंजे दाखवा, पंजे पंजे पंजे.
मरतायत बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये, प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर माझी विनंती आहे, माझी विनंती शासनाला की रेस्क्यू ताबडतोब तातडीने 90 दिवसाच्या आतमध्ये बनवावेत आणि 100% त्याच्यामध्ये प्रत्येक माणूस, प्रत्येक जीव, प्रत्येक मुलं या राज्याची सुरक्षित राहावी अशा पद्धतीची भावना आमच्या वन मंत्री भेट घेणार आहे, हो, घेणार आहे, घेणार आहे.
वन मंत्र्यांची भेट घेणार आहात का? काय वाटतं तुम्हाला, वाटते बिबट्यांचे हल्ले किती चिंताजनक आहेत?
खूप चिंताजनक आहे, माणसं खूप मेलेली आहे, परिस्थिती अवघड आहे, महिला टाहा टाहा फोडून करतायत, हे अतिशय अवघड परिस्थिती आहे, अतिशय अवघड परिस्थिती आहे.
अरे झालं ना हिंदी पाहिजे. आता एक मिनिट, आता एक मिनिट, एक मिनिट.
सर हिंदी में बताइए, हिंदी में.
शिवसेनेचे आमदार जुन्नरचे शरद सोनवणे आता आपल्यासोबत आहेत. शरदजी, तुम्ही बिबट्याच्या वेशात आलेले आहे, काय नेमकं म्हणायचं? थेट विधान भवनात तुम्ही बिबट्याच्या वेशामध्ये आलेले आहेत.
अतिशय गंभीर आणि आपत्कालीन परिस्थिती आहे. फॉरेस्ट खातं हातबल झालंय, आमचे कलेक्टर हातबल झालेले आहेत, ऑल डिपार्टमेंट हातबल झालेले आहेत.
हळू चाल उदय.
मी 2014 पासून सांगत आलेलो आहे की बिबट इथून पुढे वाढणार आहे. हे मांजराच्या प्रजातीतली लोक आहेत, यांचा वावर आणि याची उत्पत्ती मोठी आहे आणि ज्या पद्धतीने उत्पत्ती मोठी आहे त्या पद्धतीने माणसाला आता ते अटॅक करतात. हे सर्व शुगर can म्हणजे ऊसाच्या शेतीमध्ये राहतात, हे जंगलात राहत नाही. त्यामुळे माझी विनंती सरकारला आहे, कुठल्याही उपाययोजना चालणार नाही. आपण जे म्हणताय ना नसबंदी, आपण जे म्हणताय की शेळ्या सोडू, याने काही होणार नाही. जर कायमस्वरूपी उपाय करायचा असेल तर आपल्याला 90 दिवसाच्या आतमध्ये दोन रेस्क्यू तातडीने आजपासून त्याची सुरुवात करावी लागेल. शॉर्ट नोटीस मध्ये तुम्हाला आपत्कालीन घोषित करून तुम्हाला त्याच्यावर काम करावं लागेल आणि ते काम करून दोन रेस्क्यू.
थांबा इथे थांबा सोनवणे साहेब, थांबा सोनवणे साहेब.
हा बोला, हा बोला.
Roll roll roll.
सेंटर तयार करून
लागणार आहेत ना.
ज्येष्ठ वन्यजीव अभ्यासक माधव गाडगीळ यांनी सांगितलं होतं की बिबट्यांचा उपद्रव संपवायचा असेल तर त्यांना थेट गोळ्या धरून ठार मारलं पाहिजे. तुमची काय त्यावरती प्रतिक्रिया?
मला असं वाटतं ज्यांनी आजपर्यंत कधीच
थांबा ना, बाईट 1 to 1 चाललं काय?
अरे 1 to 1 चालू आहे त्यांचा.
ज्यांनी आजपर्यंत कधीच
ठीक आहे ना जरा.
कुठल्याही माणसावर हल्ला केला नसेल त्यांना गोळ्या मारण्यात काय अर्थ आहे? जे नरभक्षक आहे त्यांना गोळ्या मारलं तर आमची काही म्हणणं नाही, पण आता शोधायला वेळ कुणाला आहे? कुठल्या लॅबोरेटरीमध्ये तुम्ही पाठवणार, कुणाच्या लगेच रिपोर्ट की हा नरभक्षक आहे की नाहीये? मला असं वाटतं सर सकट उचलले पाहिजेत आणि त्यांना सगळ्यांना तुम्ही पिंजऱ्याच्या आतमध्ये टाकले पाहिजेत. 1000 नर आणि 1000 मादी असे दोन्ही रेस्क्यू सेंटर बनवण्यासाठी आपल्याकडं पुरेसा पैसा आहे.
साक्षीदा मागे.
शासनाने आजच्या आज तो निर्णय केला पाहिजे आणि संवेदनशील सरकार आहे. मला त्यांना विनंती करायची आहे देवेंद्रजींना की आपण पुढे मागे काही न बघता 90 दिवसाच्या आतमध्ये दोन रेस्क्यू सेंटर बनवावे, एक जुन्नरमध्ये आणि एक अहिल्यानगरमध्ये, जेणेकरून तातडीने या लोकांना 90 दिवसामध्ये पकडता येईल आणि एकही आपला बळी जाणार नाही.
ए थांब रे दादा, 1 to 1 चालू आहे.
नर वेगळे ठेवा, मादी वेगळे ठेवा. त्यांना वाईल्ड लाईफला तुम्ही जर प्रस्ताव पाठवला तर त्यांचा मेंटेनन्स सुद्धा तेच बघतात, पैसा सुद्धा तेच खर्च करतात. एक तर बिबट्या 2 दिवसातून एकदा अन्न ग्रहण करतो, रोज तो काही जेवत नाही.
परंतु मानवी वस्तीमध्ये जेव्हा बिबट्या घुसतो किंवा वन्य प्राणी घुसतो तेव्हा प्रश्न निर्माण होतो, कोण कोणाच्या हद्दीमध्ये घुसलेला आहे? माणूस जंगलामध्ये घुसला की वन्य प्राणी माणसाच्या वस्तीत घुसलेला आहे?
आता 2 तासापूर्वी नागपूरच्या ह्या हिवाळी अधिवेशनाच्या विधान भवनाच्या बाहेर 10 किलोमीटरच्या अंतरावर बिबट्या आलाय. कोण कुठं घुसलंय?
6 लोक जखमी.
आमच्या शेतामध्ये जिथं आमचा सातबारा आहे, आम्ही शेती करतो पारंपरिक पिढ्याने, जिथे फॉरेस्टचा लांब लांब संबंध आहे, सगळे बिबटे आमच्या इथं निवारायला आहे. हजारोच्या संख्येने आम्ही मांजरासाठी त्यांना रोज पाहतो. कोण कोणाच्या एरियामध्ये? आमचं असं म्हणणं आहे की जिथं नागरिक राहतात, जो रेसिडेन्सी झोन आहे, त्या ठिकाणी बिबट्या मोठ्या प्रमाणामध्ये यायला लागलाय, तो येतोय. आणि आता त्यांनी त्या ठिकाणी ससे खाल्लेत, हरणं खाल्लेत, कुत्रे खाल्लेत, आता तो माणसावर आलेला आहे आणि हे अतिशय प्रचंड मोठा आघात आहे. त्यामुळे आपत्कालीन राज्य आपत्कालीन केलं पाहिजे. धुळ्याला तीच समस्या, नाशिकला तीच, सातारा सांगली तीच, कोल्हापूर तीच, आज नागपूर आहे. आमच्याकडे तर पुण्यामध्ये तर धुडगूस घातलेला आहे, नगर, नाशिक, काय चाललंय आणि किती माणसं मरणार? त्यामुळे आपण हे अतिशय ताकदीचा पाऊल उचलणार आहे. आज 55 माणसं 3 महिन्यामध्ये मरणं आणि त्यांच्यासाठी जवळजवळ 17.5 कोटी शासनाने खर्च करणं, यापेक्षा आपत्कालीन घोषित करून राज्य बिबट आपत राज्य घोषित करून आपण तातडीने 2 रेस्क्यू सेंटर बनवावं ही आमची त्या ठिकाणी आग्रहाची मागणी आहे. आणि त्यांना तुम्ही त्या बेशुद्धवाचे इंजेक्शन मारून आपण तातडीने त्यांना उचलावं आणि त्यांना जेरबंद करावं आणि त्यांना खायला घालावं. आपला विषय कमी कमी होऊन जाईल, संपून जाईल बऱ्यापैकी.
तुम्ही बिबट्याच्या वेशभूषात इथे विधान भवनात आले ना, तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार, वनमंत्र्यांना भेटणार, कोणाला भेटणार, काय प्रश्न मार्गी लावणार?
सर्वांना भेटणार आहे, सर्वांना भेटून हा विषय आम्ही क्लिअर करणार आहोत.
हा
कारण का तर कोणत्याही परिस्थितीमध्ये माणूस मरता कामा नये. एक माणूस आज 100 वर्षाचं आयुष्य असलेलं एक माणसाचं आयुष्य एक बिबट्याच्या नाहक बळीमुळे संपत असेल तर याला आपण सर्वजण दोषी आहोत असं मला सांगितलं.
पायऱ्यांवर, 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 पायऱ्यांवर.
एक दिवसात माणसाचा मृत्यू आणि आज बिबटची संख्या मोठ्या प्रमाणात राज्यात झालेली आहे.
हा. हम्म. हम्म.
त्या बिबटला आपण अतिशय आपद घोषित करून राज्याचं संकट समजून मुख्यमंत्र्यांनी ते 2 रेस्क्यू सेंटर मोठे बनवावे.
हम्म. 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 हम्म.
एक जिथं सगळ्यात जास्त मांदियाळी आहे तो तालुका जुन्नर आणि शेजारी असलेला नगर अहिल्यानगर नगर जिल्हा, त्या ठिकाणी 2 रेस्क्यू सेंटर जेवढे जे बाकीचे भेटतील तुम्हाला, मग नागपूरला पकडू द्या, महाबळेश्वरला पकडू द्या, सातारा, सांगली, वाई, नाशिक कुठे जो पकडेल ते सगळे हे रेस्क्यू सेंटर मध्ये त्यांना आणून सोडले पाहिजे.
हम्म. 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 पण वनमंत्री म्हणतात की 1 कोटीच्या शेळ्या सोडू, त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न भागला की ते मानवी वस्तीत येणार नाही.
ते मुळे जंगलात राहतच नाहीत बिबटे.
कोण? मला हा
तुम्ही शेळ्या सोडणार कुठं?
हा हा
जे सगळे जे जंगल आहेत त्याच्यामध्ये एकही बिबट्या नाही.
हा हा
सगळे बिबटे रहिवासी झाले आमच्यामध्ये, मानवी म्हणजे नागरी वस्तीमध्ये, आणि तिथे शेळ्या सोडून करणार काय?
हा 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 हम्म.
विषय असा आहे की त्यांनी काही होणार नाही.
हम्म.
त्याच्याऐवजी आपण सगळे 2 रेस्क्यू सेंटर बनवून त्यांना खायलाच घालायचं ना, तर तिथं आताही त्यांना चिकन खायला घातलं तर एक दीड दिवसानंतर, कारण त्यांना आहे ना 72 तासानंतर एकदा खायची सवय आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आपण याचा विचार करा.
हम्म.
शासनाने जे काय उपाययोजना राबवतात, अधिकारी ज्या उपाययोजना सांगतात एसी मध्ये बसून, त्यांना त्याचं काही माहिती नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांना 100% याचा विचार करावा लागेल की रेस्क्यू सेंटर बनवणे, मादी एका बाजूला, नर एका बाजूला, आणि हजार हजारची संख्येने जेव्हा आपण आतमध्ये त्यांना करू त्यावेळेला नसबंदीचा विषय येत नाही, शेळ्या सोडायचा विषय येत नाही, आणि 100% जे काय थोडेफार राहतील त्याच्यामध्ये बाकी त्यांना आपल्याला आयडेंटिफाय करता येईल.
हम्म. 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 वनमंत्र्यांचा उपाय फिजिबल नाहीये.
माझं असं म्हणणं की अधिकाऱ्याने त्यांना सुचवलेला उपाय हा चुकीचा आहे.
पण आता तुमच्या भागामध्ये 2000 बिबटे आहेत, तर 2000 बिबट्यांसाठी इतकं मोठं रेस्क्यू सेंटर 90 दिवसात कसं उभं राहणार?
90 दिवसामध्ये सगळं होऊ शकतं, युद्ध पातळीवर सगळं व्हायला काय हरकत नाही. बनवायचं काय, ते सगळी चेन सिस्टीम आहे, ते सगळं लोखंडाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
फॅब्रिकेशनला मोठी ऑर्डर दिली का सगळं काम जागे होणार, आवड काय नाही.
हम्म. पण बाकीचे काही आमदार म्हणतात की बघा डुकरं सोडा, काय भटके कुत्रे सोडा, त्याच्यामुळे हा सगळा त्रास बंद होईल. नेमका तुमच्या भागामध्ये जो त्रास आहे तो खायला नसल्यामुळे आहे बिबट्यांना की त्यांनी मानवी वस्तीमध्ये?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बिबट्या पोचलेला आहे.
हम्म.
सगळ्या ठिकाणी कुत्रे आहेत, रानडुकर आहेत.
हम्म.
ते लोक आता मानव आलेले का त्या मानवाच्या नागरी वस्तीमध्ये राहतात.
हम्म.
हे म्हणणं सोपं आहे, प्रत्येकाला आपापले वेगवेगळे वेगळे प्रयोग करतात.
हम्म.
आता प्रयोगाचे दिवस संपलेले आहेत, आता सर्व आयडेंटिफाय झालेलं आहे.
अरे कोण आहे रे? हम्म. हम्म.
यांना थांबवायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना 2 शूट अँड साईडचा जर तो नरभक्षक असेल तरच त्या जगाच्या लोकांच्या वन
बिबट्यासाठी शूट ॲट साईटची ऑर्डर काढा असं पण काही मागणी होते.
वन्यजीव.
वन्यजीव जे काही समजा संघटना आहे ते आपल्याला परवानगी देतील, कोर्ट परवानगी देईल, तशी परवानगी आपल्याला मिळणार नाही.
हम्म. हम्म.
जो कोण नरभक्षक असेल त्याला आयडेंटिफाय करायला 3 महिने लागतात, कारण मग त्याचे नखातलं रक्त काढा, ते लॅबोरेटरीला पाठवा, मग ते चेक करणार, मग रिपोर्ट येणार.
हम्म. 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 हम्म.
मला असं वाटतं की ही सगळी लेंदी प्रोसिजर आहे.
हम्म.
100% आपल्याला रेस्क्यू सेंटर हा त्याच्यावरती एक पर्याय आहे.
हम्म. किती किती खर्च येईल रेस्क्यू सेंटर उभारण्यासाठी?
नाही, एक रेस्क्यू सेंटर, एक रेस्क्यू, एक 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 रेस्क्यू सेंटरला 400 कोटी,
400 कोटी म्हणजे 800 कोटी रुपये 90 दिवसात तुम्हाला खर्च करावे लागतील.
100%.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.